चाळीसगाव तालुक्यातील लोकप्रिय आमदार श्री मंगेशदादा चव्हाण जम्मू काश्मीर पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर श्रीनगरमध्ये अडकलेल्या चाळीसगाव मतदारसंघातील 15 पर्यटकांच्या सुरक्षतेची जबाबदारी घेत माननीय श्री मंगेशदादा चव्हाण श्रीनगरला रवाना झाले. त्या ठिकाणी पोहोचून पर्यटकांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. या कठीण प्रसंगी मी तुमच्याबरोबर खंबीर उभा आहे अशी ग्वाही सर्व पर्यटकांना त्यांनी दिली. केंद्र व शासनाच्या वतीने सर्व नागरिकांना सुरक्षित परत आणण्याची सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. शासन आपल्या प्रत्येक नागरिकाच्या सुरक्षतेबद्दल कटिबद्ध आहे हे सांगून त्यांनी सर्व पर्यटकांना धीर दिला.
ऊपर बेहना न तो होते.
खेडेकर साहेब या ना. या साहेब. ताई या. ताई. अक्का.
आम्ही तरी मी याला होतो सोबत, लंडनला होतो मागे पहा मी. अच्छा.
ती पण येणार, ती ताई पण येणार होती, तिचं वेळ कॅन्सल झाला.
ते पण.